नमस्कार, मी Jayashree Kshirsagar, C E O of Rainbow Star Film Academy. आज मी ज्या वक्त्याबद्दल आपल्यासोबत बोलणार आहे त्या वक्त्यांना तुम्ही, आम्ही, आपण सर्वच ओळखतो. ते महान संगीतकार आणि गायक म्हणजे श्री सुधीरजी फडके. आपणा सर्वांना माहितीच असेल, आता येत्या एक मेला आपल्या सिनेमागृहामध्ये Swargandharv Sudhir Phadke हा चित्रपट रिलीज होतो आहे. इनफॅक्ट त्याचा ट्रेलर सुद्धा लॉन्च झालेला आहे, तो आपण बघितलाच असेल. फार मनोरंजक तो ट्रेलर आहे. त्यामध्ये आपल्या स्वरसम्राज्ञी लता मंगेशकरजी यांची पृष्ठभूमी देखील दाखवली गेलेली आहे. सुधीर फडकेजी यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांचा जन्म पंचवीस जुलै एकोणीसशे एकोणीस मध्ये कोल्हापूर या गावी झाला. त्यांचे जन्मनाव राम फडके असे होते. त्यांना बाबूजी या नावाने देखील ओळखले जातात. त्यांचे नाव सुधीर फडके होते. नंतर कालांतराने त्यांनी राम फडके असे ते नाव केले. त्यांची कारकिर्दी फार गाजलेली होती. आपल्या जीवनकाळामध्ये त्यांनी एकशे अकरा चित्रपटामध्ये संगीत दिले, त्यापैकी हिंदीचा देखील समाविष्ट आहे. त्यांना भरपूर पुरस्कार देखील मिळाले. सन दोन हजार दोन मध्ये त्यांना स्वररत्न हा पुरस्कार मिळाला. तसेच हा माझा एकलव्य मार्ग या मराठी चित्रपटासाठी त्यांना राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाला. अशा या महान वक्त्याला माझे शतशत नमन. त्यांचा ट्रेलर लॉन्च झालेला आहे, त्यांची मूवी सुद्धा आता येते आहे. तर आपण सर्वांनी आवर्जून सिनेमागृहात जाऊन ही मूवी बघावी असे मी निवेदन आपणास करते. धन्यवाद.